नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 6026 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जास्तीत दर आहे 5600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5925 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5700 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 6065 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5882 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5780 रुपये क्विंटल.